आम्ही आहे ना दोघं सिंगल आहे, पोरं पोरं फिरतोय. आणि इकडं बघा खाली फोर व्हीलर आणि कपल सगळे. बघायला जागा इकडे सगळे. आता हे सगळं दाखवत आहे आता. पब्लिक पण दाखवा. मित्रांनो, शनिवारवाडा फिरायसाठी आलेलो आहे. माझ्यासोबत आहे भावड्या. इथं बघा भावड्या आणि मी दोघं. बोर झालतो घरी, मग पुण्यात म्हणलं आता चला शनिवारवाडा फिरावं, आज थोडा एन्जॉय करतो भावासोबत.
चला.
हा, बोल ना भाऊ काय. शनिवार वाड्याचा काय म्हणतात ते बुरुज आहे, बुरुजचा नजारा आहे पाठीमागचा. इकडे बघा सगळे पब्लिक. वा.
बिग बॉस काय केलं?
आणि ह्या साईडला आहे बाहेरचा नजारा शनिवारवाड्याचा. इकडे सगळे वा. सो मित्रांनो, आता सध्याला आलोय शनिवारवाड्यामध्ये.
युट्यूब बनवताय का युट्यूब?
यूट्यूब राव बंद झालं माझं.
का?
I strike मारले मला बिग बॉसने.
का?